नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल की आज आपण एक सुंदर असा हार्ट शेपेड केक बनवायला जाणार आहोत. तर हा केक आहे चॉकलेट विथ स्ट्रॉबेरी असा फ्युजन केक आहे आणि अगदी आपल्याला घरच्या घरी प्रीमिक्सचा वापर केलेला आहे. मी कुठलीही ऑर्डर आली किंवा घरी जरी मला केक तयार करायचा असेल तर मी इथे प्रीमिक्सच वापरते. प्रीमिक्समुळे केक स्पॉन्जी होतो आणि लवकर शिजतो. तर हा केक मी कढईमध्ये बेक करणार आहे आणि कारण की माझ्याकडे ओव्हन नाही आहे आणि मी कुठली ऑर्डर आली की मी कुकरमध्ये किंवा मग गंजामध्ये किंवा मग कढाईमध्ये अशा या तीनपैकी एका भांड्याचा वापर करत असते. आणि तसं ओव्हन सारखाच, फक्त काय ओव्हनमध्ये जरा लवकर केक शिजतो आणि ह्याला थोडासा 5-10 मिनिटं जास्तचा वेळ लागतो, परंतु ओव्हन सारखाच स्पंजी केक आपल्याला भांड्यांमध्ये देखील तयार करता येतो. तर सर्वात आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करून घ्या, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला मात्र मुळीच विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी चॉकलेट प्रीमिक्सचा बेस तयार करून घेतलेला आहे एका हार्ट शेपेड मोल्डमध्ये आणि हा हार्ट शेपेड मोल्ड मी माझ्याकडे जसं की ओव्हन नसल्यामुळे मी हा कढईमध्ये बेक करून घेतलेला आहे, कारण कुकर किंवा गंजामध्ये हे भांडं याचा हार्ट शेपेड मोल्ड जे बसत नाही, तर त्यामुळे मी ह्याला कढईमध्ये बेक करून घेतलेला आहे आणि अगदी ओव्हनप्रमाणे मस्तपैकी स्पंजी असा हा केक तयार झालेला आहे. तर आता मी एका चाकूच्या साहाय्याने खाचा करून घेतलेला आहे. आधी जिथनं मला डिवाइड करायचं आहे तिथून दोन लेयर बनवायचे आहेत आणि आता हा दोरा टाकून मी अलगदपणे असा दोरा विरुद्ध दिशेने ओढून घ्यायचा, जेणेकरून आपल्या दोन इक्वल लेयर तयार होतील. गोल शेप जो गोल आकाराचा जो केक असतो तो मी 3 लेयरमध्ये करत असते आणि हा जो हार्ट शेपेड आहे हा मी 2च लेयरमध्ये करत आहे आज. तर इथे बघू शकता किती इक्वली दोनही केकच्या ज्या लेयर आहे त्या इक्वली डिवाइड झालेल्या आहे. आणि आता याला सोक करून घ्यायचं आहे पाण्याने. तर हे प्लेन वॉटर आहे, ह्याच्यामध्ये साखर वगैरे कुठलीही ॲड केली नाही आणि इथे साखर आपल्याला कुठेच वापरायची नाही, कारण की आपल्या प्रीमिक्समध्ये ऑलरेडी साखर असते आणि क्रीममध्ये देखील साखर असते, क्रीम देखील गोड असते, त्याच्यामुळे आपल्याला इथे साखर वापरायची काही एक गरज नाही. तर चॉकलेट स्पॉन्जला आपल्याला जास्त पाणी लागतं, कारण की हा ह्याच्यामध्ये कोको पावडर असतो, त्यामुळे आपल्याला हे वॉटर जास्त सोक करत असतो as compare to vanilla sponge. Vanilla स्पॉन्जला आपल्याला जास्त वॉटर सोक करून घेत नाही. आणि आता ह्याच्यावर मी क्रीम टाकून पूर्णपणे क्रीम अशी स्प्रेड करून घेतलेली आहे आणि त्याच्यावरून आता हा स्ट्रॉबेरीचा क्रश करते आहे. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलेलं की हा केक आहे चॉकलेट विथ स्ट्रॉबेरी, तर इथे मी स्ट्रॉबेरीचा क्रश इथे ॲड करते आहे आणि आपला स्पॉन्ज आहे हा चॉकलेट प्रीमिक्सचा. तर ह्याच्यामुळे आपल्याला चॉकलेट आणि स्ट्रॉबेरी ह्या दोघांचा पण टेस्ट इथे येणार आहे. तर ह्या जी वरची जी लेअर मी इथे ठेवलेली आहे ती उलटी ठेवलेली आहे. कापताना आपण जशी सरळ कापली त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला ही लेअर याच्यावर ठेवायची आहे, जेणेकरून आपला केकचा साईज मोठा दिसतो. केकची हाईट वाढण्यासाठी आपल्याला हे वरची जी लेअर असते कुठल्याही केकची, चौकोनी असो, गोल असो किंवा मग हा हार्ट शेपेड असो, तर आपल्याला वरची लेअर ही नेहमीच आपल्याला उलटीच ठेवायची असते, जेणेकरून आपल्या केकची हाईट वाढेल आणि केक दिसायला पण सुंदर आणि मोठा दिसेल. तर आता ही दुसरी लेअर पण मी सोक करून घेत आहे वॉटरनी. ह्याच्यात जर आपल्याला स्ट्रॉबेरी यूज करायची असेल तर आपण स्ट्रॉबेरीचे पीसेस देखील याच्यामध्ये ॲड करू शकतो. जेव्हा मी जिथे क्रश वापरलेला आहे तिथे छोटे छोटे तुकडे देखील आपण चेरीचे किंवा स्ट्रॉबेरीचे तिथे टाकू शकतो, परंतु ते अवेलेबल नसल्यामुळे मी फक्त इथे क्रशचा वापर केलेला आहे. आणि आपण ह्याच्याचमध्ये थोडे चिप्स देखील आपण इथे टाकू शकतो. तर मी इथे फक्त क्रशचा वापर केलेला आहे आणि अशा प्रकारे हे क्रम्बल कोट झालेलं आहे. आता कोटिंग झाल्यानंतर मी याला आपल्या केक बेसवर घेऊन घेणार आहे. तर हा एक ट्रे आहे, ह्याच्यावर मी याला ठेवून आता ह्याला मी 10 ते 15 मिनिट फ्रीजमध्ये सेटिंगसाठी ठेवणार आहे. सेट झाल्यानंतर म्हणजे ह्याचे जे क्रम्बल्स वगैरे असतात ते पूर्णतः सेट होऊन जातात आणि जेव्हा नंतर आपण याला डिझाईन करतो तेव्हा आपल्याला सोपं जातं, मध्ये मध्ये क्रम्बल्स येत नाही त्याचे, केकचे जे छोटे छोटे तुकडे असतात ना ते. तर आता हे झालं, क्रम्बल कोटिंग झालेलं आहे, सेट करून झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी आता ही दुसरी लेअर अप्लाय करत आहे क्रीमची. व्यवस्थितपणे आपल्याला सेकंड लेअर जी आहे ती अप्लाय करून घ्यायची, कुठे कमी कुठे जास्त असं व्हायला नको. आणि आता त्याला मी प्लेन करून घेत आहे. तर केक हे इझिलीच बनतात, फक्त आपल्याला ती टेक्निक माहीत पाहिजे. आणि एक दोनदा आपण जर केक बनवून बघितले, सराव झाला थोडासा की मग आपल्याला अगदी इझिली आपण केक तयार करू शकतो. जेव्हा आपण केक बघतो दुसऱ्यांनी बनवलेला तर तेव्हा आपल्याला असं वाटते बापरे किती सुंदर केक आहे आणि असा हा केक आपल्याला बनवता येणार का, परंतु आपण दोन तीनदा थोडीशी प्रॅक्टिस जर केली तर खरंच आपणही केक सुंदरपणे बनवू शकतो. तर ह्याला मी इथे व्हाईटच ठेवणार आहे आणि ह्याच्यावरून रेड कलरचा वापर करणार आहे आणि मी सिंपल डिझाईन तयार करणार आहे या केकची, कारण की मला जास्त गजबज असा नको आहे हा केक. तर मी सिंपल डिझाईन याच्यावर टाकणार आहे.
तर त्यासाठी मी कुठल्या नोझलचा वापर करणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओला पूर्ण बघावं लागेल. मी नोझल देखील सांगत आहे कोणतं, तर हे आहे 2D nozzle आहे जे आपण फ्लावर बनवण्यासाठी यूज करतो. तर या 2D नोझलनी मी एका कॉर्नरला फक्त असे 3 फ्लावर काढून घेते आहे. 2D नोझलच्या जागी जर मोठे फ्लावर पाहिजे असतील तर आपण 2D nozzle use करायचं, किंवा मग आपल्याकडे जे स्टारचं नोझल असतं ना छोटंवालं, ते देखील आपण इथे वापरून फ्लावर तयार करू शकतो स्टारच्या नोझलने. पण तो स्टारचं मोठंवाला नोझल घ्यायचा. आणि हे एक लीफ नोझल आहे, तर या लीफच्या नोझलने इथे मी लीव्ज काढून घेत आहे. क्रम्बल कोटिंग नंतर मी फक्त याला व्हाईट क्रीमची परत एक लेअर अप्लाय केली ह्याच्यावर आणि सिम्पली 3 फ्लावर काढून घेतलेले आहे आणि त्याला 2-4 असे पानं फुलं तयार करून घेतले आणि इथे अशा वेली काढून घेतल्या. तर ह्या वेली ह्या फक्त जी आपली पायपिंग बॅग असते प्लास्टिकची त्याला थोडासा कट केला आणि त्याच्याने ही वेली काढून घेतलेली आहे. आणि हे छोटंवालं स्टारचं नोझल आहे ज्याच्याने मी हे छोटे छोटे स्टार काढून घेत आहे वरती. तर इथे बघू शकता आपला केक ऑलमोस्ट तयार होत आहे आणि दिसायला पण सुंदर दिसतं. व्हाईट अँड रेड एकदम जबरदस्त असं कॉम्बिनेशन आहे. तर हा अर्धा किलोचा केक आहे. तर ह्याच्यासाठी मी फक्त जो आपला मेजरिंग कप असतो त्याच्याने दीड कप प्रीमिक्स इथे मी वापरलेला आहे आणि तेवढीच क्रीम देखील वापरलेली आहे. तर इथे बघा आपण वरची लेअर उलटी ठेवल्यामुळे आपला केकची हाईट पण वाढलेली आहे आणि केक दिसायला पण खूप सुंदर आणि असा मोठा दिसतोय. आणि जेवढा मोठा दिसतोय हा ॲक्च्युली तेवढाच आहे, कॅमेऱ्यामध्ये दिसतो असं नाही, तर हा तेवढाच मोठा झालेला केक आहे. अर्धा किलोचा केक आहे परंतु तो त्याच्यापेक्षा जास्तच बनतो, कारण की क्रीम वगैरे अप्लाय केल्यानंतर परत त्याचं वजन वाढतं. आणि हे केकला शाईन येण्यासाठी जेव्हा आपण ऑर्डरचा केक असतो तेव्हा मग हे वापरते मी, घरच्या केकसाठी मी हे वापरत नाही. तर हे सिल्वर डस्ट आहे ज्याच्यामुळे केकला अजून एक सुंदर अशी शाईन येते आणि केक आपला छान शाईन करायला लागतो. तर इथे लास्ट मध्ये मी फक्त नाव काढून घेणार आहे. ज्याचा आपल्याला बर्थडे असतो त्यांचं इथे नाव लिहून घेते. जर कोणी सांगितलं की त्यांना आजकाल लोकांना नाव लिहिलेलं आवडत नाही तर आपण असं ठेवलं तरी चालतं. तर इथे आपला सिंपल आणि सुंदर पटकन बनणारा असा स्ट्रॉबेरी फ्युजन केक तयार झालेला आहे.
आणि इथे बघू शकता आपण सिल्वर डस्ट मी याच्यावर स्प्रे केल्यामुळे आपल्याला हे जे फ्लावर्स आपल्याला शाईन करताना दिसत आहे. यापूर्वीचे फ्लावर जे होते ते शाईन नव्हते करत, परंतु सिल्वर डस्टमुळे आता हे शाईन करायला लागलेले आहे. आणि जेव्हा आपण आपली ऑर्डर डिलिव्हर करतो तेव्हा अतिशय सुंदर दिसतं आणि म्हणजे समोरच्या व्यक्तीला देखील केक जेव्हा ओपन करतो बॉक्समधून, जेव्हा अनबॉक्स करतात तेव्हा बघितल्या बघितल्या त्यांना छान वाटतं की अरे वाव, खूप छान केक तयार झालेला आहे. तर इथे बघू शकता असा हा मी केक तयार केलेला आहे, सिंपल आणि सोबर. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला फ्रेंड्स मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र मुळीच विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.